काहीच आठवड्यापूर्वी अमरावती शहरात झालेल्या प्रसिद्ध कथावाचनकार पंडित प्रदीप मिश्रा यांच्या कार्यक्रमात एका महिलेने पत्र पाठविले. मात्र व्यस्त कार्यक्रमात इतर पत्र वाचण्यात आले, पण तेच पत्र राहिल्याने त्याच महिलेने ते पत्र नंतर आमच्या सिटी न्यूजकडे दिलेत. ते पत्र प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया यांनी वाचताच आश्चर्य आणि धक्कादायक माहिती समोर आली. मुलगी अमरावतीच्या पबमध्ये जाऊन आयुष्य बर्बाद करीत आहे. त्या जांबाज महिलेने आपली मुलगी नशेच्या गर्तमध्ये गेली असता पत्राच्या माध्यमातून इतर मुलींना सतर्क करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा ते पत्र थेट आमच्या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित केल्याने हजारो दर्शकांनी तो वृत्तांत बघून शहरात निर्माण झालेले व्यसन हबबद्दल आक्षेप व्यक्त केला आणि यावरच अनेक क्षेत्रातील नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करण्यासाठी थेट आमच्या सिटी न्यूज टीमला शिवटेकडी येथे स्वतः आमंत्रित करून पबसह शहरातील मिळत असलेल्या एम डी गांजामध्ये आजची तरुणाई गुरफटत असल्याचा बेधडक प्रतिक्रिया स्पष्ट केल्यात.
शहरात याआधी पब नव्हतं, आता पबच्या माध्यमातून अनेक तरुणीसुद्धा जाण्यात याचं माहिती मिळालेली आहे. आजची संस्कृती वेगळ्या दिशेने जात आहे असं आपल्याला वाटत आहे का?
हा संस्कृती ही न- अर्थातच वेगळ्या दिशेला जात आहे आणि आम्ही युरोपमध्ये किंवा डेव्हलप कंट्रीजमध्ये आपण बघत होतो की हे पब कल्चर तिथून आलेलं आहे आणि तिथले लोक आज जागृत झालेले आहेत की याच्यामुळे क- समाजाला फार मोठा हे करतो आहे. तरुण असो, तरुणी असो की तरुणींनीही याच्यावर फार विचार करायला पाहिजे की जी त्याला अ, देवानी जी आपल्याला म, स्त्री बनवलेलं आहे आणि स्त्रीमुळे अशा ज्या मादक वस्तू अ, व्यसनं आहेत किंवा मादक गोष्टी आहेत याच्यामुळे स्त्री शरीरावर आणि येणाऱ्या पुढच्या पिढीवर फार मोठा परिणाम पडतो. तर स्त्रियांनी म्हणजे मुलींनी खरोखर याचा थोडासा विचार करून आपण तिकडं व वळू नये याची काळजी घ्यावी असं मला वाटते. आणि असं केलं तरच आपण समाज चांगला समाज आपल्या पुढच्या येणाऱ्या पिढीमध्ये घडू शकू. त्याच्यामुळे यांनी अत्यंत आवश्यकता आहे असं मला वाटते.
दर्शकांना आपण थेट पोहोचलेला आहे शिवटेकडी, ज्या शिवटेकडीचा आता विकास झाल्याचं दिसून येत आहेत. याच शिवटेकडीवर अनेक वर्षापासून अनेक नागरिक शरीराचं आरोग्य सुदृढ राहण्याकरिता मॉर्निंग वॉकला या ठिकाणी दाखल होत असतात. आपण दृश्य जर पाहता पाहिलं असेल तर अनेक नागरिक मॉर्निंग वॉक करण्याकरिता दाखल होत आहे आणि सकाळची ही वेळ आहे आणि या शिवटेकडीवर वृद्धांची संख्या म्हणजे जेमतेम चाळीसच्या वर गाठलेल्या नागरिकांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावलेली आहे. युवकांची संख्या कमी दिसत आहे. आपण मॉर्निंग वॉकला किती वर्षापासून येत आहात?
पंचवीस वर्षापासून येतो.
अच्छा अच्छा. काय दिसतं आपल्या इथे, वृद्धांची संख्या जास्त की तरुण आणि तरुणींची संख्या कमी आहे?
वृद्धांची जास्त आहे.
व्यसनाधीनता बढ़ रही है. अ, जो पूना मुंबई में चलता है पब, वो यहाँ पे भी आ, आया है और यहाँ पे भी पब के मार्ग पर युवक युवती भी जा रही है, ऐसी माहिती आप माहिती मिल रही है.
हमारे सिटी न्यूज़ में एक पत्र महिला का मिला है जो खलबलजनक माहिती मिली है कि लड़की भी वो पब के इसमें अपनी संस्कृति बिगाड़ रही है, तो क्या बोलेंगे इस पर?
ये तो बहुत ही गलत बात है समाज के लिए. आज हम लोगों को यानी हमारे बच्चे बड़े हो गए, हम लोगों के बच्चे तो पढ़ लिए, मगर आने वाली जो हमारी पीढ़ी है, जो हमारे नाती वाती होंगे, अगर इस ड्रग के इसमें और पब के इसमें जाएंगे तो पूरे ये लोग बर्बाद हो जाएंगे. और वो ड्रग का इतना ख़तरनाक है क्योंकि मेरा एक पेट्रोल पंप जो है वो एक एरिया में है जहाँ पे पूरे अमरावती का ड्रग वगैरह सप्लाई होता है. और वहाँ पे मैंने लोग देखा है कि इतने खतरनाक ड्रग एडिक्ट है कि वो लोगों को होश भी नहीं रहता. अगर वो नहीं मिली तो वो लोग बेहोश हो जाते हैं, उनके मुंह से फेस वगैरह निकलना चालू होता है. ऐसी ये बच्चे लोग करते हैं. और बच्चे लोगों को जब पैसे नहीं मिलते तो ये घर के जेवर चोरी करते हैं, घर में मम्मी की जो जितनी भी डिपॉजिट है वो चोर लेते हैं. ऐसे ही इस, इस प्रकार काम करके बच्चे गलत लाइन पे जा रहे हैं और पब का बहुत ही गलत है. और बच्चे लोग अपना जो हमारे संस्कार है वो भूल के एक गंदे उसमें जा रहे हैं. तो इसके लिए पब का तो मुझे लगता है कि होने को नहीं होना, और पब का एक समय देने को होना सरकार ने कि पब इतने बजे तक का ही रहे.
आरोग्य सुदृढ राहण्याकरता तुमचं नियमितपणा आवश्यक आहे आणि सकाळचं एक्झरसाईज फार आवश्यक आहे आणि जागरूक असायला पाहिजे, व्यसनाधीनतेपासून दूर राहायला पाहिजे. हा जो तुम्ही प्रश्न केला पबचा, पब संस्कृती ही दिवसेंदिवस म्हणजे बाहेर कंट्रीजमध्ये जर तुम्ही पाहाल तुम्ही तर ते लोक फार काळजीपूर्वक विचार करत आहे पब संस्कृतीचा नायनाट करण्यासाठी, आणि आपल्या इथे त्याचं हे होत आहे, पण हे चुकीचं आहे.
उगम
नवीन म्हणजे सुदृढ जर पिढी तुम्हाला निर्माण करायची असेल तर व्यसनाधीनता म्हणा किंवा हे पब संस्कृती म्हणा याच्यापासून दूर राहायला पाहिजे आणि आईवडिलांनी योग्य संस्कार मुलांवर घालायला पाहिजे. एवढं.
व्यसनाधीनता हा विषय जो आता आहे घेतला आहे आपण, काय आपला संदेश राहील?
व्यसनाधीनतामध्ये ह्या जो व्यवहार चालू आहे सध्या पब का माध्यमातून इथं अमरावतीला आहे, आता आताच ऐकून राहिलो आम्ही, कारण का बऱ्याच लोकांनी त्याच्यावर चर्चा केली का ही संस्कृती नको आहे. याला एक महत्त्वाचं कारण आध्यात्मिक अभ्यास नसल्यामुळं, कारण का आपल्या इथं मोजरी जवळ आहे, तिथं ग्रामगीता दिली राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी, मी एकही शिक्षणामध्ये तिचा एकही पाठ आलेला नाही. तुमच्या कविता येतात, त्याच त्या कविता चालू आहे वर्षानुवर्ष, ट्विंकल ट्विंकल पप्पा हा हा काय जी काही चालू आहे, पण ती एखादा तुम्ही ग्रंथ वाचा राष्ट्रसंताचा, तिथं राष्ट्रसंत झाले मोठे, तुको आपला गाडगे महाराज झाले, पण त्या विषयावर कोणीही बोलत नाही. आणि इथं आपला आपला राजकारणी म्हणा कोणता आपापल्याच व्यवहारात चालू आहे का त्याला राजकारणाशी निगडीत आहे. नवीन पिढी, जवान पिढी कुठं चालली अजूनही त्यांच्या लक्षात येऊन नाही राहिलं. उडता पंजाब झालं तसं उडता महाराष्ट्र होऊ नये, पण तो होण्याच्या मार्गावर आहे. कारण याला कारण एकच आहे का याची बेरोजगारी. कारण का बेरोजगार कोण आहे? तरुण मुलगाच बेरोजगार. त्याला जर कोणतंच काम मिळालं नाही तर तो काय करणार? व्यसनाधीन होणार. व्यसनात त्याला चोवीस घंट्यातून आठ घंटे काही होणार आहे, दिवसातून तो सहा घंटे झोपतो, सकाळी चार वाजतापासून नशेच्या मा माध्यमातून जातो. आज दुकानात दही जर विकावं लागतं, पण दारूचा दुक घेणारा हा तिथं पन्नास पाच किलोमीटर जाऊन दारू विकत आणतो. ही जी परिस्थिती आज होऊन राहिली हे तुमच्या सरकारला दिसत नाही काय?
सरकार आपलं याच्यात पाळापाळीच्या मागं आहे. आज ह्या पडला, उद्या तो आला, शिंदे आला, ठाकरे आला, कुठं चाललं तुमचं सरकार हो? काय करून राहिले तुम्ही? शेतकऱ्याला शेताची भाव नाही भेटून राहिले. तो शेतकरी काय करणार? उद्या आत्महत्या करल, नाही तर कोणाचा खून करल, उद्या तो बंदूक हातात घेईल, आतंकवादी झाला म्हणजे तुमचा दोष आहे तो. तुम्ही आजपासून सांभाळा त्याला, सांभाळून न जवान जी पिढी आहे तिला रोकाचा प्रयत्न करा. चांगले चांगले कीर्तन ऐका, मोठमोठ्या लोकांचे भाषणं ठेवा. हे न ठेवता तुम्ही गौतमी पाटील नाचवता, एक तो सत्तार काय म्हणते ते त्या माणसानं ते बाईला नाचवून राहिले तुम्ही. तर एखादं चांगलं प्रबोधनकार भाषण ठेवा ना तिथं. तुम्ही हे जर संस्कृती लीडर लोकं देऊन राहिली तर खालच्या लोकांनी काय करावं? त्याच्यामुळे हे व्यसनाधीनताचं कारण हे आहे महत्त्वाचं. त्यांना कोणाचा प्रेशर नाही, घरी आईबापापासून मुबलक पैसा भेटतो. आणि दुसरं एक त्याला महत्त्वाचं अजून एक कारण आहे का घरात एकच आणि दोन ही जी संस्कृती येऊन राहिली आपल्या इकडे, एक आणि दोन मुलं. कारण का एका मुलाचा लहानपणापासून एवढा एवढा म्हणजे त्याचा लाड केला जातो का त्याला एक वस्तू घ्यायच्याऐवजी तीन वस्तू दिल्या जाते. तीन वस्तूचं त्याला महत्त्व राहत नाही, म्हणून तो ते दुसरी फेकून देतो, तिसरी घेतो. त्याला वाटते नाही ऐकायचा, त्याला कोणताही हे नाही. त्याला आई वडील म्हणतात याला जर विरोध करत ह्या काहीतरी करत. आता मी असे काही मुलं पाहिले, एवढी जिद्दी मुलं पाहिले. एक साधं उदाहरण सांगतो. मी एका रजिस्ट्रार ऑफिसमध्ये गेलो होतो, त्याच्या आईवडिलाची रजिस्ट्रारनं सही घेतली, कशावर तर काही त्याचा व्यवहार चालू असेल. पण मी सहज म्हटलं त्या मुलाला, बेटा तुझी सही नाही घेतली, मी गंमत केली त्याची. पण तो म्हणे त्या रजिस्ट्रार माणूस म्हणजे खूप मोठी पोस्ट असते, तो व्यक्ती म्हणे, मी म्हटलं त्याला तू साहेब मी मजा केली, अरे तुझं आईची सही घेतली, तुझी नाही घेतली बुवा. तो त्या साहेबाच्या एवढा मागे लागला का साहेब माझी सही घ्या, माझी सही घ्या, एवढा आतंक करू लागला. माझ्या आईची घेतली, माझ्या वडिलाची घेतली, माझी का नाही घेतली. शेवटी बाल हट्ट, स्त्री हट्ट आणि राज हट्टाच्या समोर त्याला वाकावं लाग झुकावं लागलं साहेबाला. साहेबाने एका सर्वसाधारण कागदावर एक सही घेतली त्याची आणि त्याला झालं बेटा म्हणजे जा म्हणे. म्हणजे असा जो हा बाल हट्ट जो आहे तो चालू आहे आता सगळ्यांच्याकडे एक दोन मुलंच असल्यामुळं. आणि ही जी संस्कृती समोर समोर त्याला नाही ऐकायची सवय नाही राहत, म्हणून तो कोणत्याही गोष्टीकडे वळतो, कोणा रागातून निघून जातो. रागातून निघाला जोपर्यंत त्यापाशी जेवढे चोरले घरचे पैसे चोरून घेऊन जाऊन तो जेवढाच खर्च करते खर्च करते. एखादा शहाणा शहाणा एखादा भेटतो, चालना आपण सिगारेट घेऊ किंवा हे घेऊ असं तर भेटूनच राहिलं आपल्याला ते माहिती नाही. आणि याचं लक्ष पोलीस खात्याने याचं लक्ष द्यायला पाहिजे. प्रत्येक ठिकाणी जर तुम्हाला ह्या जर गोष्टीचं हॉटेलमध्ये जर भेटत असेल तर पानठेल्यावर जर भेटत असेल तर खरोखर या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे आणि अमरावतीचं त्याहीपेक्षा दुर्दैव आहे. इथं संतांची भूमी आहे. तर ही जी बाब होत असेल तर प्रत्येकाने त्याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे. पत्रकारा विशेषतः पत्रकारालाही मी एक थोडासा छोटासा संदेश देऊ इच्छितो, कारण का पत्रकार लोक आज इथं मर्डर झाला, त्याच्या बायको त्याच्यासोबत पळाली, त्याच्या हिरोनं ते केलं, हे न करता रे तुम्ही स्वतंत्र तुम्ही जे लोकल पेपर लोक आहे त्यांनी अमरावतीचे प्रश्न मांडा ना. इथं पूल नाही आहे, इथं ॲक्सिडेंट होता, हे न मांडता तुम्ही हे पहिले फ्रंट पेजवर कोणती बातमी ती तुमची काय येते बा? हे पण ते गौतमी पाटील महत्त्वाची आहे काय तुम्हाला? का तो हिरो महत्त्वाचा आहे? अरे तो हिरो काय कागदी हिरो आहे ते, अरे ओरिजिनल हिरो त्याच्या मागं लागा.
अभिनंदन, वीर अभिनंदन वगैरे असे लोकांचे आदर्श दाखवा मुलांना का हे असं महत्त्वाचं आहे. जे लोक B S S R P एफचे लोक जे मरतात त्यांचं शरीर दाखवा ना पेपरवाले. तुम्ही ते गौतमी पाटील फ्रंट पेजवर असते नाचून राहिली. दुसरी बातमी तुमची असते का ह्या हिरोची बायको संग पळाली, अबे पळू द्या त्यांना, ते का कोण आहे, त्यांच्याकडे कडे लक्ष नका देऊ. पत्रकारातील शुद्धीतील केला त्यालाही तुम्ही जनतेला जागरूक करा आणि शेतकऱ्यावर थोडंसं जास्तीत जास्त लक्ष द्या. शेतकरी या पाठी ज्या जगाचा पाठीचा कणा आहे, परंतु त्याच्यावर शेतकऱ्यावर कोणतंही लक्ष नाही. त्याचा जर मुलगा एकदा बयकला तर तो कोणाच्या हाती लागत नाही. आज तुमच्या नोकरीवाल्याचा पोरगा हाती लागेल, पण शेतकऱ्याच्या मुलानं एकदा जर हाती घेतला, रुग्ण आपण रुग्ण म्हणतो त्याला काठी म्हणतो पोलिसाची, पोलिसाचा तो ऐकणार नाही. कारण का एकदा त्यानं शरद जोशीच्या काळात दाखवून दिलं का शेतकरी काय आहे, पण त्याला आजपर्यंत शेतकऱ्याला नेता भेटला नाही. पण त्याचा जर मुलगा बयकला तर कोणाच्याही हाती लागणार नाही हा देश. एवढं बोल मी माझे ह्या ज्या गोष्टीला सहकार्य करून पत्रकारांनी त्याची खबरदारी घ्यावी आणि शाळेतमध्ये त्याचं अनुमोदन द्यावं. शाळेतून जो संस्कार द्यायला पाहिजे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आहे, गाडगे महाराज आहे, यांची काही धडे टाका तर ही नवीन पिढी चांगली मिळेल, अन्यथा मिळणार नाही.
मी ॲडव्होकेट Prashant Deshmukh, Lions Club अमरावतीचा झोन चेअरपर्सन आहे. आप आजचा जो विषय आहे ड्रग्सवर, तर ड्रग्सवर जनजागृती होणं खूप आवश्यक आहे. शाळा शाळातून याची माहिती दिल्या गेली पाहिजे, कॉलेजामधूनसुद्धा याची माहिती दिल्या गेली पाहिजे. नुसतंच पुस्तकी ज्ञान महत्त्वाचं नाही आहे. पुस्तकी ज्ञानाव्यतिरिक्त इतर सामाजिक उपक्रम जे असतात त्याबद्दलही विद्यार्थ्यांमध्ये भावना निर्माण केल्या पाहिजे ड्रग्सच्या संदर्भात. तसेच आपल्या घरातून आईवडिलांनी पण याची माहिती मुलांना द्यायला पाहिजे. कारण कसं आहे, आजकाल प्रत्येक आईवडील आपापल्या उपजीविकेसाठी नोकरीवर असतात, त्याच्यामुळे मुलांना त्यांना वेळ मिळत नाही, मुलांसाठी वेळ काढता येत नाही. आईवडील नोकरीवर असतात तर मुलं रिकामे घरी बसले असतात. मग empty mind is devil's home असं त्यांच्या मनात विचार येत राहतात आणि मग वेळ पास करण्यासाठी बरेचसे मुलं ड्रग्सकडे वळतात. तर असं होऊ नये याच्यासाठी आपण पैसा कमी कमावला तरी चालतो, पण मुलांकडे लक्ष देणं हे खूप गरजेचं आहे. आणि याच्या माध्यमातून आपण जसे एखाद्या वेळेस मोर्चे काढतो राजकीय पक्षांविरुद्ध, तसं ह्या ड्रग्सच्या विरुद्धही आपण ज जोमाने चळवळ उभा राहायला पाहिजे आणि जिल्हाधिकारी यांनासुद्धा निवेदन द्यायला पाहिजे. धन्यवाद.
पहिल्यांदा असं सांगायची इच्छा आहे की तरुण जे आहे ते सकाळी मॉर्निंग वॉकला येतात. इथे सहा वाजता पुष्कळ गर्दी असते आणि त्यावेळेस तरुण असतात. जसं जसा वेळ वाढतो तसं तसं सिनियर लोक येतात आणि सिनियर लोक साधारण नऊ वाजतानंतर इथे मालटेकडीला येतात. आता राहिला पबची, पब पब हा रिक्वायरमेंट आहे, पण त्याचा टायमिंग दीड वाजेपर्यंत दिलेला आहे. लोकप्रतिनिधींनी त्याकडे लक्ष द्यावं, विषय खतम होतो. त्यानंतर आपण जे मीडिया आहे त्यांच्यासु त्यांनीसुद्धा त्याकडे लक्ष द्यावं, त्याप्रमाणे ते सगळं होतं. दीड जो वेळ दिलेला आहे त्याप्रमाणे सगळं चालायला पाहिजे.
धन्यवाद.
अनेकांचा प्रश्न निर्माण होत आहे, पबच्या माध्यमातून तरुणी सुद्धा आणि संस्कृती वेगळ्या दिशेने जात आहे. काय
लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष द्यायला पाहिजे,
शासन प्रशासन
शासनाने प लक्ष द्यायला पाहिजे, लोकप्रतिनिधींनी लक्ष द्यायला पाहिजे.
काय संदेश द्यायला आपण?
म्हणजे ह्या ड्रग्सच्या विरोधात सर्व नागरिकांनी जागरूक होऊन पोलीस प्रशासनाला जागृत करायला पाहिजे, मोर्चे काढायला पाहिजे. जे आता जे काय हॉटेल आहे आपल्या अमरावतीत आता नवीनच चालू झालं आहे, पबच्या बाबतीत जे टायमिंग दिले आहे त्यावर तर कडक बंधने आणून ते जर टाईमशीर चालले तर एवढं असा आकांत माजणार नाही असं मला माझे वैयक्तिक मत आहे. त्यासाठी सर्व नागरिकांनी जागृत होऊन पोलीस प्रशासनाला जागा करून त्यांच्या विरोधात कारवाई करायला पाहिजे.
एकीकडे पोलीस सुद्धा कारवाई करीत आहे, समजा समजा एम डी असो, गांजा असो, मोठ्या प्रमाणात कारवाई होत आहे. आता नवीनच पबची निर्मिती होत आहे, त्या पबच्या माध्यमातून युवक युवतीसुद्धा त्या ठिकाणी जाऊन संस्कृती वेगळ्या दिशेने जाण्याचा या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. तर या माध्यमातून आपलं काय संदेश राहील?
संस्कृत्या संस्कृतीच्या विरोधात हे सर्व आहे, हे असं या तरुणाईने करायला नाही पाहिजे असं माझं मत आहे. तरुणांनी थोडं सावध व्हायला पाहिजे, तरुण तरुणांनी या वाईट मार्गाने जायला नाही पाहिजे असं मला वाटते.
काय वाटते, याच कारणामध्ये आधी संयुक्त कुटुंब पद्धती होती, आता विभक्त प-, पद्धती आहे, त्यामुळे आजची तरुणाई विभक्त प-, या कुटुंब पद्धतीमुळे या मार्गात जात नाही असं तर नाही वाटत नाही?
विभक्त पत पण पद्धतीत आहेच. पुन्हा कसं आहे, शिक्षण घेण्याकरता बाहेरगावचे जे लोकं आहे, पर परप्रांतातले लोकं आपल्या इथं पर त्याच्यातले येतात, त्यामुळं ते एक एकांत एकटे राहून या अशा वाईट मार्गाने जाण्या ज जाण्याची प्रवृत्ती जास्त तयार झालेली आहे.
नमस्कार, मी राजेश पिदडे. शिवटेकडी परिसरामध्ये सिटी केबलने हा चांगला उपक्रम या माध्यमातून निवडला, ही खरोखर आनंदाची बाब आहे. जो काही विषय सध्या शहरामध्ये सुरू आहे, हा जो पबचा विषय आहे, व्यसनाधीनताचा विषय आहे, हा अत्यंत गंभीर होत चाललेला आहे. या संदर्भात प्रत्येक महाविद्यालयातून एक वीस पंचवीस मिनिटाचा अभ्यासक्रम म्हणा किंवा प्रशिक्षण म्हणा किंवा काउन्सिलिंग म्हणा, हा भाग होणे अत्यंत काळाची गरज झालेली आहे. अन्यथा युवा पिढी ही बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही. आणि युवा पिढी ही जर सक्षम राहिली आपल्या कुटुंबाकरता, आपल्या समाजाकरता, आपल्या देशाकरता, त्यांच्या मनामध्ये समर्पणाची भावना वृद्धिंगत होणं आज ही काळाची गरज झालेली आहे. आईवडिलांच्या बाबतीत मुलांच्या ना जागरूक होणं खूप आवश्यक झालेलं आहे. तो शाहीर बडा मस्त म्हणतो की मत भूलना उस इंसान को जो तुम्हारी परवाह करता हो, वरना पत्थर चुनते चुनते हिरे खो बैठोगे. आपले आईवडील हे प्रत्येक विद्यार्थ्यांकरता, प्रत्येक युवकांकरता हे हिऱ्यासारखे आहेत. ते होते म्हणून आपण आज हे जग पाहतो आहे. त्याच्यामुळं त्यांच्याप्रती आपल्याला जागृत राहणं, त्यांची सेवा करणं आणि याकरता आपल्याला स्वतःला एका शिस्तबद्ध पद्धतीने जीवनशैली जगणं फार काळाची गरज झालेली आहे. अदरवाईज हा हे राष्ट्र हे देश, हे सगळी जे काही संकल्पना आहेत या मातीमोल होऊन जातील. याकरता प्रत्येक विद्यार्थ्यांना स्वतः पहिले जागृत झालं पाहिजे. कोणतं वाईट काम आहे, कोणतं चांगलं काम आहे, या चांगल्या वाईटची पारख त्याला याच वयामध्ये होते. त्यांनी स्वतःवर खूप नियंत्रण ठेवून हा जो टीन एजचा प्रकार आहे, हा जो वयोगट आहे टीन एजमधला, या वयोगटात स्वतःला सावरलं तर तो खूप मोठा भारताचा चांगला नागरिक बनू शकतो. अन्यथा ही पिढी बिघडायला सध्याचं जे वातावरण आहे हे फार पोषक झालेलं आहे. मोबाईल, केबल, नंतर हे पब अशा ठिकाणी बसून विद्यार्थी आपल्या जीवनाला दिशा नाही तर आपली दशा करून घेत आहेत. हे सगळ्या विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे, युवकांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि आपल्या कुटुंबाप्रती आपण कसं जागृत राहून कार्य करू शकतो, आपल्या आईवडिलांना कसं आपण आनंदी ठेवू शकतो, याचा प्रत्येकाने प्रयत्न करावा. या सगळ्या प्रयत्नाकरता मी या युवा पिढीला शुभेच्छा देतो. आणि शेवटी एकच सांगेल की जिंदगीभर तुम्हारी साथ नहीं चाहिए, ज़िंदगी भर हमें तुम्हारी साथ नहीं चाहिए, लेकिन जब तक तुम साथ में हो तब तक ज़िंदगी चाहिए. अशा प्रकारचं आपल्याकडून आपल्या आईवडील अपेक्षा करत असतात, त्यांची पूर्तता करण्याचा प्रयत्न करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं नाव प्रदीप देशमुख, मी अमरावती जिल्हा काँग्रेस सेवा दलाचा अध्यक्ष आहे. हे जे तुम्ही हा विषय आता आज सांगितला आम्हाला, याचं सर्वात मोठं कारण आहे हे मोबाईल. मोबाईलमध्ये खरोखरची मुलं मुली रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत जागत असतात आणि वेगवेगळ्या गोष्टी मोबाईलमध्ये पाहत असतात. त्याचा विपरीत परिणाम त्यांच्यावर होत असतो. मग जो व्यक्ती रात्री दोन तीन वाजेपर्यंत जागला तो सकाळी सहा वाजता उठूच शकत नाही. त्याच्यामुळे ते सकाळी उठत नाहीत, सकाळी दहा दहा वाजेपर्यंत झोपतात. आईवडील त्यांच्या मागं लागतात, आईवडील त्यांना समजावून सांगतात, पण ते कोणाचे ऐकायचं ऐकायला तयार नाही. म्हणून सगळ्यात मोठी जे आहे म्हणजे जसं आपण म्हणतो मोबाईलचे ॲडव्हान्टेजेस आहे, डिसॲडव्हान्टेजेस आहे. सगळ्यात मोठा डिसॲडव्हान्टेज मोबाईलचा हा आहे की युवा पिढी त्याच्यामागं लागलेली आहे, ॲडिक्ट झालेली आहे, एक प्रकार त्यांना व्यसन लागलेलं आहे. हे व्यसन दूर कसं करायचं त्याच्यासाठी सर्वात मोठा चांगला मार्ग ज मला असं वाटते की त्यांना काहीतरी काम भेटलं पाहिजे, त्यांना काहीतरी काम असलं पाहिजे. आज जे तरुणाच्या हाताला काम नाही आहे हा सुद्धा एक मोठा खूप मोठा प्रॉब्लेम या देशामध्ये आलेला आहे. तर त्यांना कामच नाही आहे, शिकले आहे, सवरलेले आहे, त्यांच्या नोकरी लायक झालेले आहेत, पण त्यांना कामच भेटत नाही, सरकारी नोकऱ्या बंद झालेल्या आहेत, यामुळे सगळे प्रॉब्लेम येत आहेत. राहिला प्रश्न राहिला तुमचा पबचा, तर पब संस्कृती काही वाईट नाही आहे, अनेक वर्षापासून चालू आहे. परंतु तिथे गेल्यानंतर तुम्ही स्वतःला कसं कंट्रोल करू शकता, जाऊच नाही आणि गेला तर तुम्ही स्वतः कसं याच्यावर डिपेंड आहे. आणि पण तरुण पिढीला असं वाटतं की मग हा माझा मित्र आहे, तो माझा मित्र आहे, तो करतो करतो करत करत चाललेला आहे. तर पब संस्कृती वाईटच आहे असं मी म्हणणार नाही, परंतु तिथे गेल्यानंतर जो आहे, जो मुलगा जातो किंवा मुलगी जाते, त्यांनी स्वतःवर कंट्रोल ठेवणं आवश्यक आहे. एंटरटेनमेंट म्हणून त्याकडे पाहिलं पाहिजे, त्याचं व्यसन लागलं नाही पाहिजे. त्यासाठी सर्वांनी आपल्या मनावर कंट्रोल ठेवणं अतिशय आवश्यक आहे. आणि त्यासाठी मग ध्यान, धारणा, मॉर्निंग वॉक वगैरे ह्या गोष्टी आवश्यक असतात. त्याच्यासाठी युवकांनी त्यामागं लागलं पाहिजे.
ॲडव्होकेट श्रीकांत खोरगडे, अमरावती येथेच राहतो. अमरावती हा गाडगे महाराज, पंजाबराव देशमुख, तुकडोजी महाराजांचा कर्मभूमी असलेला जिल्हा. पंजाबराव देशमुख यांनी अमरावतीला शिक्षण क्षेत्रात चांगली प्रगती केली. पुण्यानंतर शिक्षण क्षेत्रात जर काही असेल तर अमरावतीचं नाव घेतलं जातं. अमरावतीमध्ये आजूबाजूच्या खेड्यातील मुलं मुली शिक्षणासाठी म्हणून येतात. सगळ्यांची शिक्षण घेण्याचीही इच्छा असते, आवड असते, पण थोडा पैसा कमी पडतो. विद्यार्थ्यांना पैसा कमी असल्यामुळे ते हे पब आणि इतर संस्कृतीकडे किंवा कुठे वळतात, जिथे की ते वळायला नाही पाहिजे. जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन, पत्रकार किंवा तुम्ही आम्ही आपण सगळ्यांना माहीत आहे की मुलं हे चुकीच्या मार्गाकडे चालले, पण त्याकडे विशेष कोणी लक्ष देत नाही आहे. ही सर्वांचीच जबाबदारी आहे की पब संस्कृती ही बंद व्हायला पाहिजे किंवा कमी व्हायला पाहिजे किंवा त्यावर काही निर्बंध यायलाच पाहिजे. ते अशासाठी की जो मूळ उद्देश आहे शिक्षणाचा तो दूर राहून राहिला आणि चुकीच्या मार्गाकडे हे विद्यार्थी चालले. म्हणून माझी कळकळीची विनंती ही राहील, स्थानिक आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी किंवा समाजसेवक, पत्रकार, पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासन या सगळ्यांनी मिळून जर प्रयत्न केलं तर नक्की पुन्हा अमरावतीला चांगले दिवस येतील आणि हे पब आणि हे सगळं बंद होईल. विद्यार्थी सं चांगल्या मार्गाला लागतील, शिक्षण घेतील. सोबतच मी हे सांगू इच्छितो की अमरावतीमध्ये जसे हे ड्रग जागोजागी विद्यार्थ्यांना मिळत आहे, अफीम, चरस, गांजा, दारू वगैरे, सिगरेट्स, त्यामुळे हे व्यसनाच्या अधीन होऊन राहिलेत. असे व्यसनमुक्ती केंद्र देखील अमरावतीत निघालेत. बरेचसे डॉक्टर आलेत की ज्यांच्याजवळ बोगस डिग्री आहेत, व्यसनमुक्तीच्या नावाखाली ते बोलावतात आणि ते देखील या विद्यार्थ्यांना लुटून राहिले असं माझं म्हणणं आहे. म्हणून जे बोगस डॉक्टर आहेत, व्यसनमुक्ती केंद्रवाले जे आहेत, यांच्यावरही थोडं लक्ष दिलं पाहिजे आणि प्रशासनाने, पत्रकारांनी, सगळ्यांनी जर या सामूहिक प्रयत्न केले तर मला वाटतं पुन्हा अमरावतीला चांगले दिवस यायला वेळ लागणार नाही.
आपण एक वकील आहात म्हणून एक प्रश्न आहे की अमरावती शहरात किंवा जिल्ह्यामध्ये मी क्राईमचा प्रश्न विचारतो की अल्पवयीन मुलांची संख्या या क्राईममध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, अशा काय आपण काय सांगाल?
अल्पवयीन मुलांची संख्या अशासाठी वाढत आहे की जे शिक्षण घेण्याचा त्यांचा उद्देश जरी असला त्यांना पैसा कमी पडतो, घरून त्यांना पैसा पुरवू शकत नाही. मग लवकर श्रीमंत व्हायच्या दृष्टीने किंवा आपले जे शौक वाढलेले आहे ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने हे पोरं या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या मार्गाकडे वळतात आणि लवकर पैसा कमवायचा उपाय शोधतात. हे चुकीचंच आहे. यावर घरच्यांनी आणि सर्वांनी लक्ष देणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
असा विषय एक आरोग्यासंबंधी असा आहे की आपण वारव आरोग्य वाढवतो, परंतु शासनानं जे एक व्यसनाधीन लावण्यासाठी हे जी पिढी आहे, तारुण्य पिढी, हे व्यसनाधीन लावण्यासाठी जे एक दारूचे किंवा बार असे जे काही व्यवसाय उत्पन्न वाढीसाठी तयार केले आहे, याच्यावरसुद्धा आपल्या तरुणांनी विचार करावा की आपलं आयुष्य याच्यात खर्ची न घालता या व्यसनाधीनपासून आपण अलिप्त राहिलं पाहिजे. धन्यवाद.
सर, मला एक सांगा, आपण क्लासेस घेता, स्पर्धा परीक्षेचे क्लासेस घेत आहे, काय सांगाल आपण स्पर्धा परीक्षे माध्यमातून आजच्या तरुणाला संदेश? दुसरीकडे व्यसनाधीनता हा विषय मोठ्या प्रमाणात गाजत आहेत अमरावती शहरातसुद्धा. आमचं असं प्रश्न म्हणणं नाही आहे की तरुणाई मॉर्निंग वॉक करत नाही, दिसतंय मॉर्निंग वॉकला युवक युवतीसुद्धा दिसतं, प्रमाण मात्र संख्या कमी आहे. काय सांगाल?
नमस्कार, मी प्राध्यापक तुषार रामटेके, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक व करिअर मार्गदर्शक. मी विद्यार्थ्यांना किंवा एक मार्ग एक हे करू शकतो आव्हान की कसं आहे, तुम्हाला चोवीस तास मिळते. चोवीस तासामध्ये तुम्ही काय करता, प्रत्येक गोष्टीला तुम्हाला वेळ मिळतो, परंतु तुम्ही सकाळचा जो वेळ आहे, जो क्वालिटी टाईम आहे एक तास, तो तुमच्या आरोग्यासाठी काढला पाहिजे. कारण की कसं आहे, आज दवाखान्यांची भरपूर निर्मिती झालेली आहे आणि त्याचप्रकारे काय झालेलं आहे, तुम्ही जर स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष दिलं नाही तर काय होईल, तुम्ही विविध आजारांना बळी पडाल. आणि त्यानंतर तुम्ही स्ट्रीट फूडवरचं विविध प्रकारचं काय खाता, जे बाहेरचं अन्नपदार्थ खाता, त्यामुळे सुद्धा तुमच्या आरोग्यावर परिणाम होत आहे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला मित्र हो, एक तास स्वतःच्या आरोग्यासाठी काढणं आवश्यक आहे. आणि कोणत्याही ग्राउंडवर गेले तरी तुम्हाला स्वतःसाठी प्राणायाम, योगा व विविध प्रकारची तुम्ही योगासनं करू शकता चांगल्या पद्धतीनं. आणि त्यामुळे काय होईल, जो तुम्ही अभ्यास करता त्या अभ्यासावर तुम्ही जास्तीत जास्त कॉन्सन्ट्रेशन करू शकता आणि जो काही अभ्यास केला तो स्वतःच्या स्मृतीमध्ये, स्वतःच्या मेंदूत चांगल्या पद्धतीनं साठवून ठेवू शकता. आणि त्यासाठी तुम्ही स्वतःसाठी, इतरांसाठी नाही, स्वतःसाठी. आणि तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला या अमरावती शहरात शिक्षणासाठीच पाठवलेलं आहे, नाही की काही बाकीचे कामं करण्यासाठी. त्यामुळे तुम्ही स्वतःच्या स्वयं अध्ययनाकडे आणि स्वतःच्या अभ्यासाकडे लक्ष द्या. काही वाह्यातपणा करण्यात काही असतात काही, तर त्यांच्याकडे लागण्याचं काही एक कारण नाही आहे. आपला एक मार्ग आपल्या आईवडिलांनी आपल्याला इथे एक शिक्षणासाठी पाठवलेला आहे. ह्या शहरात आल्यानंतर इथल्या या चकाचौंधमध्ये तुम्ही असं कोणत्याही प्रकारच्या वाईट व्यसनांच्या मागे लागून स्वतःचं आयुष्य बर्बाद करू नका. स्वतःच्या करिअरकडे लक्ष द्या आणि जास्तीत जास्त स्वतःच्या अभ्यासाकडे आणि आरोग्याकडे लक्ष द्या, असंच मी या तरुण पिढीला आवाहन करतो.